तुम्ही सांगा त्यावेळेस सुरू करतो सर्वप्रथम सगळ्यांना आज पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आता आपण मुख्य ज्याच्यासाठी तुम्हाला बोलाय प्रेस कॉन्फरन्स सुरू करू करूया आ, काल कोथरुडमधील रेकॉर्डवरील गुन्हेगार शरद मोहोळ वय चाळीस सुतारदरा कोथरूड हे त्यांचे साथीदाराबरोबर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या घराकडे जात असताना त्यांच्या सोबतच असलेला साथीदार आरोपी मुन्ना उर्फ साहिल पोळेकर राहणार सुतारदरा आणि इतर दोन यांनी रस्त्यामध्ये गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्या ठिकाणावरून ते तीन आरोपी पळून गेले होते त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी जी चौकशी केली त्याच्यामध्ये जे इतर

परंतु तो मिळाला नाही त्यामुळे त्याच्याकडे एक घटनास्थळावर काही बातमीदारांनी माहिती दिली होती ते की ते टू टू व्हीलरवरून पळून गेलेलं आहे आणि टू व्हीलरवरून पळून गेल्यानंतर ती तिथून त्रयस्त माणसं ती ती जी गाडी होती ती होती आणि त्यामुळे त्या गाडीचा शोध घेतला असता ती व्यवहार स्थितीमध्ये मिळाली मिळाल्यानंतर जास्त माहिती घेतल्यानंतर असं असं की

दोन फोर व्हीलर मध्ये हे आठ आरोपी मिळून आलेले आहेत गोळीबाराची जी घटना घडली त्याच्यामध्ये तीन आरोपींनी गोळ्या झाडलेल्या आहेत असं प्राथमिक दृष्ट्या तपासामध्ये दिसून आलेलं आहे आणखी त्याच्यामध्ये तपास चालू आहे आणखी काही माहिती मिळाली तर ते आपल्याला समजेल. परंतु प्रथम दर्शनी तीन आरोपींनी गोळ्या झाडल्याचं निष्पन्न कारण काय होतं काही याचा तपास लागू शकला की कुठल्या कारणामुळे हल्ला करण्यात आला या घटनेमध्ये जो मुख्य आरोपी आपण म्हणतो की तो मैता बरोबर फिरायचा काही दिवसापासून त्याचा मामा एक आहे त्याचं नाव आहे नामदेव महिपती कान आणि दुसरा एक त्याचा नातेवाईक आहे गोळेकरचा तो आहे गांधी या दोघांचं शरण मोहन बरोबर होतं असं प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं था प्रथम दर्शने करून माहिती मिळालेली आहे परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे तपासामध्ये आणखी काय याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात येईल दोन वकील आहेत हो त्यांचा काय रोल आहे काल जेव्हा आमच्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला त्या के ठिकाणी या दोन गाड्यांमध्ये हे आठ लोक होते त्याच्यामध्ये ते दोन वकील सुद्धा होते त्यांच्याबरोबर ते, ते कशासाठी गेले त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतर आपल्याला कळेल किती दिवसापासून त्यांनी हा कट रचला होता आरोपी मुन्ना पोळेकर दुसरा असून यांच्यासोबत किती दिवसापासून राहत होता आरोपी मुन्ना पोळेकर जो आहे परे, तो त्याच परिसरात म्हणजे सुधार उद्धारा परिसरातच राहतो त्यामुळे याचं ऑफिस सुद्धा त्याच परिसरात होतं त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या मध्ये होतं म्हणजे बऱ्याच दिवसापासून वर्ष सहा महिन्यापासून परंतु गेल्या पंचवीस पंचवीस दिवसापासून त्याचं रेग्युलर तिथे जाणं होतं म्हणजे पंचवीस दिवसापासून तो जास्त संपर्कात त्यांच्या आलेला होता त्या सगळ्या लोकांच्या हे पण जुनी ओळख होते त्यांची आणि पण किती जणांनी त्याच्यावरती